उपोषण समीर रमेश घोडेकर यांच्या माध्यमातून होतं आहे. तर खरं उपोषण जे गोष्टींसाठी होतं आहे हा निव्वळ फक्त राजकीय स्टंट आहे असं रायरेश्वर डोंगरी विकास परिषद आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांचं, तालुक्यातील जनतेचं म्हणणं आहे की सदरचं उपोषण हे फक्त निवडणुका डोळ्यासमोर ठेवून राजकीय स्टंट करण्यासाठीच हे उपोषण होतं आहे. रायरेश्वर किल्ल्याच्या जमिनीबाबत उपोषण हे जरी राजकीय स्टंट होत असला तरी ह्यातलं वास्तव खरं तर आज सांगण्यासाठी आणि ह्याच्याबाबतील सत्यता त्याचा खुलासा तुमच्यासमोर करण्यासाठी खरं तर ही पत्रकार परिषद देण्यात येते. यामध्ये उपोषणकर्त्यांनी तिथे एक मागणी दिलेली की तत्कालीन तहसीलदार व माजी मंत्री आनंदरावजी थोपटे साहेब यांची सखोल चौकशी करावी आणि गुन्हे दाखल करावेत. यामध्ये आपण मुळात खरं तर वस्तुस्थिती यामध्ये अशी आहे की ह्यामध्ये सातत्याने सांगितले जाते की जमीन ती लाटली गेलेली. खरं तर त्यांच्या ज्या आरोप करतात त्यांच्या बुद्धीची खरं तर क्यू मला या ठिकाणी येते, कारण ते कुठल्याही प्रकारची जमीन त्या काळी लाटली गेलेली नाही आहे. त्या काळी असणारे श्रीमंत चिंतामणराव सदाशिवराव पंत सचिव सुखवस्तू राजेसाहेब व श्रीमती उमादेवी नागनाथ पंत सचिव यांनी 1350 दिनांक 22/11/1991 नुसार दुय्यम निबंधक Bhor यांच्याकडे बक्षीसपत्र हे छा 1350 या नावाने ते त्या काळी बक्षीसपत्र नोंदण्यात आलेलं आहे. आणि सदर बक्षीसपत्र नोंदवत असताना त्यामध्ये कुठल्याही प्रकारची अनियमितता नाही आहे. सदर बक्षीसपत्र उमादेवी आणि पंत सचिव साहेबांनी करून दिल्यानंतर त्या अनुसरूनच खरं तर सातबाऱ्याच्या सदरी फेरफाराच्या अन्वये त्याची नोंद झालेली आहे. 2 नंबरचा प्रश्न असा होता की या प्रकरणातील गंभीर स्वरूपाच्या सातबारा सदरची माजी मंत्री आनंदराव थोपटे यांनी रायरेश्वर डोंगरी विकास परिषदेतर्फे जी बोगस नोंद केलेली आहे ती तत्काळ रद्द करून संबंधितावर कठोर शिक्षा झाली पाहिजे असं उपोषणकर्त्यांचं म्हणणं आहे. तर ह्यामध्ये आम्हाला असं सांगायचं आहे की मुळात सदरची जागा ही नियमानुसार बक्षीसपत्राने आणि फेरफाराच्या नुसार सातबाराच्या सदरी त्याची नोंद झालेली आहे. बक्षीसपत्रातील अटी व शर्ती नुसार बहुतांशी जमीन हे त्या ठिकाणी वास्तव्य करणाऱ्या मूळ कुळवाडधारकांना आत्तापर्यंत परत दिलेले आहे आणि त्यानंतर परत दिल्यानंतर त्याबाबत आत्तापर्यंत संस्थेने कुठल्या प्रकारची हरकत आत्तापर्यंत घेतलेली नाही. त्यामुळे उपोषणकर्त्यांनी जी मागणी केली की लोकनेते आनंदराव थोपटे साहेबांच्यावरती कठोर कारवाई व्हावी. खरं तर वयाच्या 93व्या वर्षी ज्या माणसाचं योगदान, ज्या लोकनेत्याचं योगदान हा तालुका घडवण्यामध्ये आहे, त्या लोकनेत्याचं जाणीवपूर्वक कुठंतरी त्या ठिकाणी झालेलं शेड असेल, अंगणवाडी असेल, तिथल्या विद्यार्थ्यांसाठी शाळा बांधल्या असतील, मंदिराचं परिसर सुशोभीकरण केलं आहे, मंदिराची दुरुस्ती केली आहे, पाझर तलाव बांधला आहे त्याची दुरुस्ती केली आहे. ह्या सर्व गोष्टी खरं तर संस्थेच्या माध्यमातून झाल्या आहे. ह्यामध्ये संस्थेच्या नावावरती जागा झाल्यानंतर ती लाटण्यापेक्षा त्याचं सुशोभीकरण कसं करता येईल, पर्यटकांना ते कसं चांगल्या पद्धतीने देता येईल, त्याची डागडुजी कशी करता येईल आणि ऐतिहासिक वारसा आहे त्याचं जतन झालं पाहिजे आणि ते जतन करण्याचं काम आत्तापर्यंत रायरेश्वर डोंगर विकास परिषदेने खऱ्या अर्थाने केलेलं आहे, हे मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर खर्च करण्यात आलेला आहे. 7,24,000 रुपयांचा रायरी मार्गे गेल्यानंतर जो लोखंड शिडी बांधलेली आहे त्याचंही लोकार्पण खरं तर आमदार संग्रामदादा थोपटे साहेबांच्या माध्यमातून आता झालेले आहे. त्याचप्रमाणे चालू 2023 आणि 2024 या सालामध्ये आमदार संग्रामदादा थोपटे साहेबांच्या माध्यमातून जिल्हा नियोजन समितीमधून गड किल्ले संवर्धन योजनेअंतर्गत रायरेश्वर किल्ल्याच्या मंदिरात इथे असणाऱ्या मंदिराची भिंत, फरशी, छताची दुरुस्ती, मुखमंडपाची दुरुस्ती इत्यादी कामास सुमारे जवळजवळ 56 लाख रुपये इतकी मंजुरी आमदार संग्रामदादांच्या माध्यमातून त्या ठिकाणी मिळाली आहे. सर्वच्या सर्व मिळालेली मंजुरीला मिळालेली कामे हे आता प्रगतीपथावरती आहेत. त्याशिवाय पठारावरील माळवाडी येथे जवळजवळ 1 कोटी रुपयांच्या निधी अंतर्गत विद्युतीकरणाचं काम पण त्या ठिकाणी पूर्ण केलेलं आहे.